कायची भाजी करू आई आज? कायची करू भाजी? कर ना, कोणती बी कर, ती तुम्हाला आवडेल ती करा. तुम्ही सांगा आई, तुम्ही सांगा, तुम्हाला विचारूनच करतो आम्ही. आम्हाला तशी सवय झाली तर तुम्हाला विचारायची. आता आम्हाला मनाला सुचतच नाही कोणती भाजी करा तर. तुम्ही सांगा ते करतो आम्ही. पाय ना फ्रिजात काय काय तर करा मग. काय काय तर फ्रिजात? अ, फ्रिजात अ, पालक आहे, मेथी आहे, मुळा आहे, अ, वांगे आहे, बटाटे आहे, भेंडी आहे, टमाटे आहे, अ, अजून मशरूम आहे, अ, पनीर आहे, अजून अ, लय आहे काय काही, सांबार आहे, अ, वालाच्या शेंगा आहे, तुरीच्या शेंगा आहे, कोणती करू? चवळीच्या शेंगा आहे, अ, कारले आहे, लय आहे काही काही. कोणती करू सांगा पटकन. हा बस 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 बस, झाली का एक्सप्रेस गाडी चालू? हा, हे आहे ते आहे ते आहे ते आहे. एक विचारलं तर शंभर भाज्याचं नाव सांगितलं की ना. कर मग मसाल्याची वांगी कर, सगळ्याला आवडतात मसाल्याची वांगी. बरं मसाल्याची वांगी करू काय? बरं बरं चला हो ताई, तुम्ही मसाला वाटून द्या, मी क- कणिक भिजवतो. चला बरं पटकन करू, सगळ्यांना भुका लागतात मग. अजून मग सगळेजण आले की म्हणतात झालाच नाही का स्वयंपाक, झालाच नाही का स्वयंपाक. हां दोघी मिळून करावं, दोघी मिळून करा, एकटे एकट्या का करू कोणी, दोघी मिळून करा, बराबर होते मग. हो आई, आम्ही दोघी मिळूनच करतो. चल करतात करतात सुना माया करतात कामधंदे सगळे बराबर पद्धतशीर करतात. दोन्ही सुना तशा माया चांगल्या आहेत बरं कामधंद्यात. प्रियंका आहे जराशी म्हणजे बॉन्ड आहे ती, बॉन्ड बॉन्ड स्वभाव आहे तिचा, म्हणजे लय कुचिन आहे ती, कुचिनपणा करत राहते, पण मनाला तशी साफ आहे. वरचट आहे बोलायला, तोंडफोड आहे, तोंड वरपते कधी बी, पण मनानंच लय साफ आहे, लय साफ आहे मनानं, मनात काही नाही आहे तिच्या. हाय हाय चांगल्या आहेत माझ्या दोन्ही सुना चांगल्या आहेत. शाळेचा तर काही प्रश्नच नाही, छाया चांगलीच आहे, समजदार आहे, स्वभाव शांत आहे, गरीब आहे, गरीबाची पोरगी आहे, सगळं चांगलं आहे. फक्त तिसरी चांगली भेटली की झाला आता माझ्या गंगेत घोडे झाले मग. चला ताई तुम्ही मसाला काढून द्या मला, मी क- कणिक भिजून घेतो. हो हो मसाला मी काढून देतो, तू भिजून घे कणिक. वरण भात लावता का मग? अ, अरे आता कसं? काय कसं काय कसं? अरे ताई वरण भात लावायचा की नाही लावायचा हे तर आपण आईने विचारलंच नाही. हम्म, हो गडे. अं, आता मग अं, लावून टाक ना वरण भात. मसाल्याची भाजी आहे ना, लावून टाक वरण भात. काय येऊ विचारून पटकन? नाही लावून घे ना, ऐक कल्ला नाही करत, लावून घेऊ वरण भात लावून घेऊ. अरे पण प्रियंका अं, वांग्याच्या भाजीवर तर लिंबू पाहिजे, लिंबू नाही आहे बिचारे, आता कसं? हं, त्याच्यात केवढी मोठी गोष्ट आहे, आता आणते मी लिंबू बगीच्यात जाऊन. आहे काय बगीच्यात लिंब आहे? हो आहेत ना, पाच सहा घेऊन येऊ काय? कधी पाहिले तू आहे म्हणून लिंब झाडाले? अरे ताई मी दोन तीन दिवस आधीच पाहिले ते, आणू का सांगा? हो बाई आण मग जाय, आणि लवकरच ये जरा, कोणाशी बोलत नको बसू, नाही तर बसून तिथं गप्पा मारत. नाही ताई यू गेली यू आली. बापा बापा प्रियंका ना बापा काय बाई निवड खरं निवड अल्लडच आहे, अल्लड स्वभाव आहे हिचा. गेली आता लिंब आणायला. सांग आता, तोपर्यंत मी मसाला तयार करून घेतो.
<laughs> लिंबू लिंबू लय मोठे लिंब आहेत, मस्त तोडतो लिंब, लय मोठे लिंब घेऊन जातो. चांगले सात आठ दिवस पुरले पाहिजे आमच्या घरी. हा, एक आयडियाकडे एक आयडिया आयडिया सुचली एक. हं, मला बोलली का ते रेखी? रेखी मला बोलली ना काल, हा रेखी काकू मला बोलली, थांब म्हणा थांब म्हणा रेखी, त्या दारात लिंबूच टाकतो म्हणा मी. हम्म बसून विचार करत, माझ्या दारात लिंबू कोण टाकलं, माझ्या दारात लिंबू कोण टाकलं, लिंबूच टाकतो दारात तिच्या. हं मग तिला वाटेन कोणा काही मला मला काही माय काही कोणा काही केलंच काय, कोणा काही माझ्यावर काला जादूच केला काय, असंच वाटेन तिने. धरतो तिच्या दारात लिंबू फेकून देतो. मला बोलली मग बाई किती बोलली मला, मग आई किती ओरडल्या माझ्या अंगावर. थांब म्हणा रेखी, त्या प्रियंकाशी पंगा घेतला म्हणा, मी की छान आहे की हां ऐकून घेईन चुपचाप मी. प्रियंका आहे म्हटलं, प्रियंका हं जशाच तशी आहे म्हटलं मी. थांब म्हणा रेखी, आता गेली म्हणा कामातून तू आता. <laughs> थांब म्हणा आता, लय हिटगावती म्हणा रेखी तू, घे म्हणा आता. हं, असंच पाहिजे म्हणा तुले. बस म्हणा आता विचार करत, कोणा माझ्या दारात लिंबू टाकलं, कोणा माझ्या दारात लिंबू टाकलं. हं, तिला वाटिंग कोणा मायावर करणीच केली काय. हं, असं तिच्या दारात लिंबूच फेकून देतो मी. इथे टाकू काय, इथे टाकलं की बरोबर दिसते तिले. <laughs> इथंच टाकतो बरोबर, घराच्या बाहेर आली की बरोबर तिच्या पायाखालीच येते लिंबू.
ओ my ओ बाई माय बाई, हा माय हे तर त्या विद्याबाईची सून आहे लाईनी प्रियंका. माय काय करून राहिली हो ही रेखाबाईच्या दारात? माय बाई काय कुचीर लोक आहेत बाई. हा जळतळ्या वानाची. हा पाय ना लिंबू टाकलं, लिंबू ते विद्याबाईच्या सुरीनं लिंबू टाकलं ना विद्याबाईच्या दारात. पोलीस विद्याबाईच्या पोराला लग्न नाही होऊन राहिलं. हम्म आता समजलं मले, हे विद्याबाईच्याच घरचा कारनामा आहे, म्हणून तर विद्याबाईच्या पोराचं लग्न नाही होऊन राहिलं. किती मोठा झाला बाई पोरगा, पस्तीस वर्षाचा झाला ना तरी लग्न नाही होऊन राहिलं. हम्म बरोबर आहे, लोकायला बाई खरंच चांगलं दिसत नाही पण कोणाचं कोणाला. बिचारी हा, रेखाबाई, आता सांगतो मी तिले की पाय वर रेखाबाई काय केलं. अरे रेखाबाई, रेखाबाई, अरे रेखाबाई, काय व काय म्हणून राहिली होती रेखाबाई? रेखाबाई काय झालं व? अव रेखाबाई तू घरात बसेल राहत, पाय ना पाय ना दारात पाय, काय ते खाली पाय, खाली पाय, खाली पाय, खाली पाय, खाली पाय, पाय पडीन, पाय पडीन. अमाय काय आहे व हे? लिंबू लिंबू कोण टाकलं माझ्या दारात? अव रेखाबाई, त्या विद्याबाई सुनीनं टाकले त्या दारात लिंब. करणे केली तियावर, काला जादू केला, काला जादू. म्या माया दोन्ही डोळ्यानं पाहिलं. काय माय माया घरात माया घरात लिंब टाकले विद्याच्या सुनीनं? असं आता समजलं मला की माया पोराचं लग्न काऊन नाही होऊन राहिलं तर. हं? म्हणजे म्हणजे माया घरात करणे करून राहिली विद्याबाई? अरे बापरे, हा आता समजलं मले. माझ्या सुकनी पावला गेलं ना, माया सुकनी पावला गेलं. तुला सांगतो ना, या जमान्यात नाही काय जरासं कोणी पुढे गेलं ना तर तिची टांग धरून मागे वळतात लोक. हम्म मी या मी यंदा साल घर बांधलं, मागच्या वर्षी गाडी घेतली, ते पावल्याने गेलं ना विद्याबाईले. तिला वाटलं तर माया पुढे चालली, म्हणून म्हणून तिनं माया कांड्यात फसल्या, म्हणून माया पोराचं दोन वर्ष झाले लग्न नाही होऊन राहिलं. ते ते डोळ्यानं पाहिलं का हो गीता? ते डोळ्यानं पाहिलं? अ, कोण कोण होतं, कोण कोण आलं माझ्या दारात?
माय ती या लाईनीसून होती माय बाई, तिच्या हाती लिंब होते, दारात टाकले तिनं आणि काहीतरी बडबड बडबड केली बाई, चालली गेली बाई. बाई मी बाई तिला आवाज देऊनच राहिली होती तर भरकन पळली. असं असं जयताड्या वानाची हा हं, दररोज चिमटे तोडते. चाल चाल तिच्या घरी चाल, चाल तिच्या घरी चाल. पहिले तिला दाखवतो लिंब दे दिले दाखवतो आणि तिला म्हणतो पाय माय त्याच्या असली ना माझ्या घरात करणी केली. हा मोठं गोड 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 बोलते, तुम्हाला बहिणीसारखी आहे असं आहे. माय बाई मला म्हणते चहा पिये, पोहे खाय, जेवण कर. आता तिच्या घरचं खायला पुरत नाही बापा. हा काय सांगा काय टाकते आणि काय नाही त्याच्यात तर. हो ना बाई रेखाबाई, हा जमाना साध्याचा राहिलाच नाही, तुला सांगतो. कोणाला भरता कराच नाही लागत. अव पोटच्या पोरले दूर केले त्या सुनाईनं. मग बाई भल कशा बेकार आहेत बाई त्या. मग अव ते मंदाले त्या श्वेताले तुला माहित नाही का, आता घरच्या बाहेर काढून दिलं ना, दोन्ही भाऊ आहे ना. मग आपण कुठे, आपण तर शेजारी होय. आता आता सही गिई कर आणि तिला दाखव हे लिंबू. हो चाल तिच्या घरी चाल पहिले, दाखव तिच्या सुनीचा कारनामा मी तिले आता. तिले म्हणतो का व तुले काय खप खुपलं का डोळ्यात माया सुख, मापाचं लगन नाही होऊ देऊन राहिली त्याच्या वानाचे. अ बाई मी नाही येत बाई, मी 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 नाही येत, आणि तुला सोडून मरेच पकडीन. मी चालली बापा माया घरी. अहो चाल ना, तू का भेट का दिले, चाल चाल मी आव तुझ्या संग. तू असतं तुझ्या डोळ्यानं पाहिलं? हा पाहिलं नाही माझ्या डोळ्यानं, पण अं, मी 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 काय फसू तुमच्या भांडणात? म्हणजे काय का ते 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 तुझ्या सुटीनं माझ्याच सांगा लागतील. अं, तू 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 तुझ्या बाय बाई एकटी, मी मी नाही येत, मी चालली बाय घरी. किती हरामखोर आहे ही विद्येची सून, किती हरामखोर आहे. हा हरामखोर नालायक थुत्राची जयजाड्या भोकाची. हा मजारात लिंब टाकले. हा माय एवढं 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 उरचित ते एवढं एवढं उन्हावर उठली टपली माय. थांब थांब म्हणा तू आता. विद्याबाई, आ विद्याबाई, विद्याबाई वा, आ विद्याबाई, निघवा बाहेर निघ ना. हा कोणी बिळात धसली वा. आ विद्ये बाहेर निघ वा. आ, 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 पोरी बाहेर निघ ना. प्रियंके बाहेर निघ.